हे तर माणुसकीला कलंक असलेले कुटुंब आहे असं मी मानतो. त्यांना काय कसलं ते मंगेशकर कुटुंब, हे लुटारूंची टोळी आहे. ते कोणी कधी दान केल्याचं पाहिलंय त्या मंगेशकर फॅमिलीनी? केवळ गाणं चांगलं गायलं म्हणून सगळ्यांनी मिरवलं. लता दिदी, आशा दिदी, हे दिदी, ते दिदी. अरे तेवढं जर समर्पण असतं जर लोकांसाठी आणि देशासाठी तर ते सेवा केली असती.
पाहिलं मित्रांनो, किती छान पद्धतीने बोलले ना आपले वडेट्टीवार साहेब. म्हणजे राजकारणामध्ये शब्दांचं भान हे खूप महत्वाचं आहे आणि आजच्या काळामध्ये शब्दांचं भान राजकारण्यांनी ठेवायचं बंद केलंय. कोण ती दीदी, कसली ती दीदी, कोण लता दीदी, आशा दीदी, थोडं काय गाणं चांगलं गायलं तर लोकांनी डोक्यावर मिरवलं. म्हणजे ती लता दीदी म्हणजे इतके मोठे आहेत आपले वडेट्टीवार, त्यांची उंची एवढी मोठी आहे की कोण ती लता दीदी, थोडंसं काय चांगलं गाणं गायलं, थोडंसं चांगलं गाणं गायलं. भारतरत्न, भारताची कोकिळा या उपमा आत्ताच्या काळात नाही मिळाल्या त्यांना, आधीपासून आहेत. मग त्या लता दीदींना नाव ठेवण्या एवढं तुमची उंची वाढलेली आहे का वडेट्टीवार साहेब? आणि तुमचा राजकारणामध्ये असा काय, तुम्ही असे कोणते आटकेपार झेंडे लावलेत किंवा तुमचा राजकारणात असा महाराष्ट्राला काय फायदा आहे की तुम्ही अशा महान व्यक्तींवर सरळ सरळ टिप्पणी करता? हम्म? म्हणजे विरोधी बाकावर आपण बसलो म्हणजे आपल्याला तो अधिकार प्राप्त झाला का? ठीक आहे ना, चुकल्या असतील काही गोष्टी, हॉस्पिटलच्या गोष्टी चुकल्या असतील, काय असतील, एन एक्स वाय झेड, त्याची चौकशी होईल, त्यामध्ये दोष आढळला कारवाई व्हायला हवी या मताचा मी आहे. कोणत्याही गोष्टीला एक लिमिट असते आणि हे हॉस्पिटल आत्ता ह्या दहा पाच वर्षात निर्माण झालेलं नाही, या हॉस्पिटलला बरेच दिवस वर्ष झाले, तुमच्या काळात सुद्धा होतं. म्हणजे विचार करा, विचार करा मित्रांनो, हे लोक एवढे सर्रास म्हणजे असे बिंदास बोलतात ना, आणि त्यांचे जे फॉलोअर्स असतात ना ते सुद्धा काय होतात मग पेटून उठतात आणि मग काहीतरी वाईट मार्गावर किंवा एखादा त्याचं वाईट पाऊल पडलं की त्याचे परिणाम त्या कार्यकर्त्याला भोगावे लागतात, त्या फॉलोअरला भोगावे लागतात आणि हे लोक सेफ राहतात. म्हणजे आजकाल कोणत्या माणसाची काय पात्रता आहे हे मला कळतच नाही. कोणी कुणावर कशीही टीका करतंय, काय अर्थ राहिलेला आहे त्या टीकेला? म्हणजे आज लता दीदींवर असं सहज बोलून जायचं म्हणजे उद्या माझ्यासारखी, माझ्यापेक्षा लहान असणारी जे आता नवीन जनरेशन आहे त्यांना काय करणार लता दीदींचं महत्व? त्यांनी सर्रासपणे लता दीदींना शिव्या द्यायला चालू करायचं ना. अवघड आहे मित्रांनो. धन्यवाद.